इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPLमध्ये अनुभवी खेळाडू कशी कामगिरी करतात त्याकडे सर्वांचं लक्ष असतंच. मात्र त्याचबरोबर तरुण आणि उदयोन्मुख खेळाडूंना देखील IPLद्वारे त्यांची क्षमता, गुणवत्ता दाखवण्याची चांगली संधी मिळते. IPL ही एक अत्यंत महत्त्वाची स्पर्धा आहे. त्यामुळे साहजिकच नव्या खेळाडूंना त्यांची प्रतिभा दाखवण्यासाठी ही नेहमीच एक मोठं व्यासपीठ ठरलं आहे. ज्या खेळाडूंना त्यांची क्षमता दाखवण्यासाठी कोणतंही व्यासपीठ मिळत नाही, असे खेळाडू IPLच्या माध्यमातून त्यांची प्रतिभा दाखवण्याचा प्रयत्न करतात. या व्यासपीठावर चांगली कामगिरी केल्यानंतर अशा खेळाडूंना प्रसिद्धी मिळते आणि मग त्यांच्या प्रतिभेला संधी मिळू लागते आणि खेळाडूंची ओळख निर्माण होऊ लागते. IPLमध्ये चांगली कामगिरी केल्यामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय cricket मध्ये देखील संधी मिळते. IPLमधील कामगिरीच्या माध्यमातून हे खेळाडू त्यांची कारकीर्द घडवतात. IPLच्या प्रत्येक मोसमात काही नवीन, गुणवान आणि प्रतिभावान खेळाडू पाहायला मिळतात. चांगला खेळ करून दाखवण्यासाठी हे खेळाडू अतिशय उत्साही असतात. IPL 2025ची सुरुवात 22 मार्चपासून होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अनेक तरुण खेळाडू त्यांच्या खेळातून ठसा उमटवण्यासाठी सज्ज आहेत. त्या पार्श्वभूमीवर IPLच्या यंदाच्या मोसमात जे खेळाडू त्यांच्या खेळानं प्रेक्षकांची मनं जिंकू शकतात, अशा 5 अनकॅप खेळाडूंवर एक नजर टाकूया आणि त्यांच्या आजवरच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊया. तर या खेळाडूंमध्ये सर्वात प्रथम नाव आहे ते वैभव सूर्यवंशी. 13 वर्षांचा वैभव हा बिहारमधील एका छोट्या गावातील आहे. IPLच्या यंदाच्या लिलावात तो खूप चर्चेत होता. IPLमध्ये करारबद्ध होणारा तो सर्वात कमी वयाचा खेळाडू आहे. त्यामुळे यंदाच्या मोसमात त्याच्यावर सर्वांचं लक्ष असणार आहे. वैभव राजस्थान रॉयल्सच्या संघाकडून खेळणार आहे. राजस्थान रॉयल्सच्या संघानं 1 कोटी 10 रुपयांची बोली लावत त्याच्या संघात समावेश केला आहे. IPL 2025च्या लिलावाआधी राजस्थान रॉयल्सनं वैभवला नागपूरमध्ये ट्रायलसाठी बोलावलं होतं. तिथे वैभवनं चांगली फलंदाजी केली होती. वैभवचे वडील संजीव यांनी सांगितलं की राजस्थान रॉयल्सनं वैभवला नागपूरमध्ये ट्रायलसाठी बोलावलं होतं. विक्रम राठोड सरांनी, फलंदाजी प्रशिक्षक, त्याला एका सामन्याची स्थिती सांगितली. त्यात त्याला एका षटकात 17 धावा काढायच्या होत्या. वैभवनं 3 षटकार मारले. ट्रायलमध्ये त्यांना 8 षटकार आणि 4 चौकार लगावले. वैभवचे वडील संजीव सूर्यवंशी यांनी त्यांच्या मुलाच्या cricket संबंधीच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांची शेत जमीन विकली होती. वैभवच्या वडिलांनी त्यांच्या कठीण काळाची आठवण करत सांगितलं की माझ्या मुलानं कठोर परिश्रम केले आहेत. 8 वर्षाच्या वयात त्यानं अंडर 16 डिस्ट्रिक्ट ट्रायलमध्ये चांगली कामगिरी केली होती. cricket च्या प्रशिक्षणासाठी मी त्याला समिस्तीपूरला घेऊन जायचो आणि मग त्याला परत घेऊन यायचो. वैभवचं वय फक्त 4 वर्ष असताना त्याच्या वडिलांनी म्हणजे संजीव सूर्यवंशी यांनी त्याला प्लास्टिकच्या चेंडूने खेळताना पाहिलं. मुलाचं cricket वेड पाहून संजीव सूर्यवंशी यांनी त्यांच्या घरातच मागच्या बाजूला एक छोटं खेळाचं मैदान बनवलं. तिथे त्यांचा मुलगा सराव करायचा. सप्टेंबर 2024 मध्ये वैभवनं ऑस्ट्रेलियामध्ये अंडर 19 संघ विरुद्ध भारताचा अंडर 19 संघ यांच्यात झालेल्या सामन्यातून कसोटी सामन्यात पदार्पण केलं. या पहिल्याच सामन्यात त्यांना 58 चेंडूंमध्ये शतक ठोकलं होतं. अंडर 19 टेस्टमध्ये कोणत्याही भारतीय खेळाडूनं केलेलं ते आतापर्यंतचं सर्वात वेगवान शतक आहे. याशिवाय वैभवनं 2024 ACC under 19 Asia कपमध्ये चांगली कामगिरी केलेली होती. त्यानं UAE under 19 विरुद्ध 46 चेंडूंमध्ये 76 धावा केल्या होत्या, तर उपांत्य सामन्यामध्ये श्रीलंकेविरुद्ध 36 चेंडूंमध्ये 67 धावा केल्या होत्या. IPLमध्ये पदार्पण करताना राजस्थान रॉयल्सकडून खेळताना देखील असाच फॉर्म कायम राहावा अशी वैभवची इच्छा असेल. यातील दुसरं नाव आहे ते म्हणजे अंशुल कंबोज. यंदाच्या IPLच्या मोसमात हरियाणाच्या 24 वर्षाच्या अंशुल कंबोजचा समावेश चेन्नई सुपर किंग्सच्या संघात झाला आहे.
चेन्नई सुपर किंगनं 3.40 कोटी रुपयांची बोली लावत अंशुलचा संघात घेतला आहे. याआधी 2024च्या हंगामात अंशुल मुंबई इंडियन्सच्या संघात होता. तिथे 3 सामन्यामधून खेळताना त्याने 2 गडी देखील बाद केले होते. आता तो चेन्नई सुपर किंगच्या संघात आहे. अशा परिस्थितीत IPLच्या गेल्या हंगामापेक्षा आणखी चांगली कामगिरी करून दाखवण्याचा अंशुलचा प्रयत्न असेल. हरियाणातून येणाऱ्या या खेळाडूची कहाणी देखील 2 वेळा ऑलिम्पिक पदक जिंकलेल्या हरियाणाच्याच नीरज चोपडा सारखीच आहे. नीरजचं वजन देखील लहानपणी जास्त असायचं. अंशुल कंबोजनं cricket खेळण्यास सुरुवात केली कारण त्याचे वडील उधम सिंह यांनी अंशुलचं वजन कमी करायचं होतं. अंशुल कंबोज लहानपणीच प्रशिक्षक सतीश राणा यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितलं, अंशुल 10 वर्षाचा होता तेव्हा त्याचं वजन खूप जास्त होतं. सतीश राणा यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितलं, सर्वात गमतीची गोष्ट अशी होती की उधम सिंह यांना वाटत होतं की अंशुलनं गोलंदाज व्हावं. त्यांना वाटत होतं की अंशुलनं अधिक गोलंदाजी करावी, जेणेकरून त्याला भरपूर पळावं लागेल आणि त्याचा फायदा त्याला फिट होण्यासाठी होईल. नोव्हेंबर 2024 मध्ये अंशुल कंबोज चर्चेत आला. त्यावेळेस रणजी ट्रॉफीच्या इतिहासात एका डावात 10 गडी बाद करण्याचा तो तिसरा गोलंदाज ठरला होता. हरियाणाच्या संघाकडून खेळताना त्यानं ही कामगिरी केरळच्या विरुद्ध केली होती. चेन्नई सुपर किंग्सनं यंदाच्या मोसमात त्याचा समावेश संघात करण्यामागे हे देखील कारण आहे. याशिवाय अंशुलनं विजय हजारे ट्रॉफीमध्ये 10 सामन्यांमधून 17 गडी बाद करत 2023 मध्ये हरियाणाच्या संघाला विजय हजारे ट्रॉफी जिंकून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. तेव्हा देखील तो चांगलाच चर्चेत आला होता. रॉबिन मिन्ज 22 वर्षांचा रॉबिन झारखंडचा आहे. तो यष्टीरक्षक फलंदाज आहे. IPLच्या यंदाच्या मोसमात त्याचा समावेश मुंबई इंडियन्सच्या संघात झाला आहे. मुंबई इंडियन्सनं त्याच्यावर 65 लाख रुपयांची बोली लावली होती. याआधी 2024च्या मोसमात गुजरात टायटन्सनं रॉबिनवर 3.6 कोटी रुपयांची बोली लावत त्याचा संघात समावेश केला होता. रॉबिन गुजरात टायटन्सच्या संघातून त्याचं पदार्पण करणार होता. मात्र रस्त्यावरील एका अपघातामुळे त्याचं ते स्वप्न पूर्ण होऊ शकलं नव्हतं. टाइम्स ऑफ इंडियानुसार रॉबिनला सुपर बाईकची आवड आहे. रॉबिन त्याची कवासाकी मोटरसायकल चालवत होता. तो घराजवळ आला असताना दुसऱ्या एका मोटरसायकलशी त्याची टक्कर झाली आणि त्याचा अपघात झाला. या अपघातानंतर रॉबिन पूर्ण हंगामात खेळू शकला नव्हता. यामुळे त्याचं कुटुंब खूपच निराश झालं होतं. मात्र आता पुन्हा त्याचा समावेश संघात झाल्यामुळे रॉबिनची आई एलिस मिन्ज अतिशय आनंदी आहेत. रॉबिन मिन्जला क्रिकेटबरोबर सुपर बाईकची देखील आवड आहे. रॉबिनची आई एलिस मिन्ज यांनी सांगितलं, सर्वांच्या सहकार्यामुळे रॉबिन संघात परतला आहे. IPLच्या लिलावानंतर त्यांना मला फोन केला आणि तो खूप खुश होता. आधी जेव्हा त्याला संघात स्थान मिळालं नव्हतं तेव्हा तो खूप कठीण काळात होता. मात्र सर्वांच्या सहकार्याने त्याला पुन्हा एकदा संधी मिळाली आहे, त्यामुळे मी आनंदी आहे. रॉबिन मिन्जचे प्रशिक्षक आसिफ हक त्याची तुलना वेस्ट इंडिजच्या धडाकेबाज फलंदाज क्रिस गेल याच्याशी करतात. ते म्हणाले, आम्ही त्याला रांचीचा गेल म्हणतो. तो डावखुरा फलंदाज आहे. त्याची शरीरयष्टी चांगली आहे. तो मोठे षटकार देखील ठोकतो. तो नव्या काळातील क्रिकेटपटूसारखाच आहे. पहिल्याच चेंडूपासून गोलंदाजांवर दबाव टाकायला त्याला आवडतं. त्याला 200च्या धावगतीनं फलंदाजी करायची असते. गुमला प्रीमियर लीगमध्ये लिस्ट ए क्रिकेटमधून पदार्पण त्यानं केलं होतं. पदार्पणाच्या सामन्यात त्यानं चांगली कामगिरी केली. त्यावेळेस फक्त 4 धावांनी त्याचं शतक हुकलं होतं.
त्या सामन्यात सर्वाधिक धावा त्यानंच केल्या होत्या. पुढच्या सामन्यात त्यानं 73 चेंडूंमध्ये 154 धावा केल्या होत्या. आपल्या संघाला विजय मिळवून देण्यात त्यानं महत्वाची भूमिका बजावली होती. अर्थात आतापर्यंत तो फक्त 6 T20 सामने खेळला आहे. मात्र या सामन्यांमध्ये त्याने 181च्या आश्चर्यकारक धावगतीनं धावा केल्या आहेत. त्यातून तो एक उत्तम खेळाडू असल्याचं दिसून येतं. सूर्यांश शेडगे. 22 वर्षाचा सूर्यांश शेडगे मुंबईचा आहे. यंदाच्या मोसमात पंजाब किंग्सनं 30 लाख रुपयांची बोली लावत सूर्यांशचा समावेश संघात केला. यावेळेस पंजाब किंग्सच्या संघाचं कर्णधारपद श्रेयस अय्यरकडे आहे. सूर्यांशला वाटतं की श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली पुन्हा खेळल्यामुळे IPLमध्ये जुळवून घेणं त्याच्यासाठी सोपं होईल. 2024-25मध्ये झालेल्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये देखील श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली तो खेळला होता. AANI या वृत्तसंस्थेने पंजाब किंग्सकडून जारी करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकाच्या आधारे सांगितलं की सूर्यांश शेडगे म्हणतो, जर तुम्ही गेल्या काही वर्षाच्या पंजाब किंग्सचा रेकॉर्ड पाहिला तर लक्षात येईल की ते नेहमी नव्या गुणी प्रतिभावान खेळाडूंमध्ये गुंतवणूक करतात. ते खेळाडूच्या देशांतर्गत कामगिरीची बारकाईनं तपासणी करतात. पंजाब किंग्सच्या संघात समावेश झाल्यामुळे मी खूप उत्साहात आहे. श्रेयस भैया कर्णधार असल्यामुळे IPLमध्ये जुळून घेणं मला सोपं होईल, कारण ते एक ओळखीचा चेहरा आहे. सूर्यांशने गेल्या वर्षी त्याला झालेल्या पाठीच्या दुखापतीची आठवण काढली. या दुखापतीमुळे त्याच्या करिअरची गाडी रुळावून घसरली होती. त्यावेळेस तो मुंबईच्या सिनियर टीमच्या स्पर्धेत होता. मात्र त्याच्या फिजिओने त्याला आराम करण्याचा सल्ला दिला होता. त्यावेळेस सूर्यांशला वाटलं होतं की यामुळे त्याचं करिअर संपू शकतं. पंजाब किंग्सच्या वेबसाईटवर असलेल्या त्याच्या प्रोफाईलनुसार 2022मध्ये त्यानं BCCIच्या अंडर 25 स्टेट ए ट्रॉफीमध्ये महत्वाची भूमिका बजावली होती. त्यात त्यानं 8 सामन्यांमध्ये 184 धावा केल्या होत्या आणि 12 गडी बाद केले होते. त्याच्या या कामगिरीमुळे त्याला 2022-23च्या मोसमात मुंबईच्या रणजी ट्रॉफी संघात आणि सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये स्थान मिळालं होतं. 2025मध्ये झालेल्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये मुंबईला विजय मिळवून देण्यात त्यानं महत्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे तो सध्या चांगला चर्चेत आहे. मध्य प्रदेशच्या संघाविरुद्ध अंतिम सामन्यात त्यानं 15 चेंडूंमध्ये 36 धावा ठोकल्या होत्या. त्यामुळे 174 धावांचं उद्दिष्ट मुंबईने सहज गाठलं होतं. या संपूर्ण स्पर्धेत त्यानं 251.92च्या धावगतीनं धावा काढल्या होत्या. यातून दबावाखाली असताना चांगला खेळ करून दाखवण्याची त्याची क्षमता सर्वांसमोर आली. तसंच एक चांगला फिनिशर म्हणून त्याची प्रतिमा मजबूत झाली आहे. आंद्रे सिद्धार्थ. आंद्रे सिद्धार्थ तामिळनाडूचा असून 18 वर्षांचा आहे. यंदाच्या मोसमात चेन्नई सुपर किंग्सच्या संघातून तो IPL मध्ये पदार्पण करणार आहे. चेन्नई सुपर किंग्सच्या संघानं 30 लाख रुपयांची बोली लावत त्याचा समावेश संघात केला आहे. या वर्षाच्या सुरुवातीला तामिळनाडूनं अंडर 19 कूचबिहार ट्रॉफी जिंकली होती. त्यावेळेस सिद्धार्थ तामिळनाडूच्या संघात होता. याआधी तामिळनाडूनं शेवटची अंडर 19 ट्रॉफी 1991-92 मध्ये जिंकली होती. त्यावेळेस सिद्धार्थचा मामा श्रीधरन शरद त्या संघात होते. देशांतर्गत cricket मध्ये शरद यांनी केलेल्या चांगल्या कामगिरीकडे पाहता सिद्धार्थकडून देखील बऱ्याच अपेक्षा आहेत. सिद्धार्थला या अपेक्षाचं ओझं जाणवतं देखील. याविषयी बोलताना सिद्धार्थ म्हणतो, दबाव तर आहे, मात्र हा दबाव धावा काढण्यासंदर्भात नाही. ते तामिळनाडूच्या इतिहासातील सर्वात महान फलंदाजांपैकी एक आहेत. त्यामुळेच मला त्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्या लागतील. माझ्या मामांनी खूप काही केलं आहे.
मला त्याचं किमान निम्म तरी करून दाखवावंच लागेल, नाहीतर ते माझ्यासाठी आणि माझ्या मामासाठी अपमानास्पद ठरू शकतं. म्हणूनच माझ्यावर तो दबाव आहे. सिद्धार्थचे वडील चंद्रशेखर एक डॉक्टर आहेत. सिद्धार्थच्या करिअरवर त्यांचा मोठा प्रभाव आहे. सिद्धार्थला ताजं तंत्र शिकवण्यासाठी ते अनेक cricket सामने आणि त्याचे व्हिडिओ पाहतात. सिद्धार्थ म्हणाला, मला अभ्यास करायला अजिबात आवडत नाही. cricket ही माझ्यासाठी त्यातून काढलेली पळवाट होती. मात्र कालांतरानं मला cricket आवडू लागलं. मात्र माझ्या वडिलांशिवाय हे शक्य झालं नसतं. ते जरी cricket खेळत नसले तरी त्यांनी मला विवियन रिचर्ड्सचे व्हिडिओ पाहून सर्व काही शिकवलं. सिद्धार्थनं त्याच्या रणजी करिअरची सुरुवात 38 धावा, नाबाद 66 धावा, नाबाद 55 धावा, 41 धावा, 94 धावा आणि 78 धावांनी केली. त्याच्या या कामगिरीमुळे तामिळनाडूला रणजी ट्रॉफी 2024-25च्या पहिल्या टप्प्यात एलिट ग्रुपच्या यादीत वरचं स्थान पटकवण्यात यश मिळालं. या व्यतिरिक्त सिद्धार्थनं चंदीगडच्या संघाविरुद्ध त्याचं रणजी ट्रॉफीतील पहिलं शतक देखील झळकावलं. त्याने 143 चेंडूंमध्ये 106 धावा केल्या. रणजी ट्रॉफी सिद्धार्थनं त्याच्या खेळाची छाप पाडल्यानंतर UAE मध्ये होणाऱ्या 50 षटकांच्या एशिया कपसाठी भारताच्या अंडर 19 संघात त्याची निवड करण्यात आली. मात्र त्यात त्याला फारसा प्रभाव पाडता आला नाही. त्याला 4 डावांमध्ये फक्त 92 धावाच करता आल्या. आता त्याला IPL मध्ये चेन्नई सुपर किंग्सच्या संघात स्थान मिळालं आहे. तिथे त्याला महेंद्रसिंग धोनी आणि आर अश्विन सारख्या दिग्गज खेळाडूंबरोबर खेळता येईल. यामुळे यंदाच्या मोसमात तो चांगली कामगिरी करून दाखवू शकतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.